आमच्या गावात का उद्या तुम्हाला तिथे पिंजरे लावून त्यांचा बंदोबस्त करू म्हणून अजून आले नाही.
आम्हाला सुद्धा साहेब तसं सांगितलंय, आम्हाला सुद्धा तसं सांगितलंय, पिंजरे आता आणतो आणतो.
नाही, कालचा विषय रोकडी आंबेगावांचा विषय.
सकाळी 7:30ला फोन केला त्यांना, अजून सुद्धा एक सुद्धा पिंजरा आलेला नाही तिथं आणि एक अधिकारी सुद्धा आलेला नाही.
आमच्याकडे 6 काल
एक एक आहे ना,
एक पिंजरा आहे पण तिथं वाघ जात नाही ना, दुसरा
हा
काल आमच्या
जागा बदला म्हणतो, आम्ही जागा बदलून उपयोग नाही ना.
मग बदललं पाहिजे त्याचं.
रोकडीमध्ये 3 पिल्लं मक्याच्या याच्यात होती आणि ती वाघीण दिवसा डांबरी रस्त्यावरून अशी लोकांच्या घराकडून जाऊन येऊन तिथं परत जात होती लोक. मग एवढं वाघाची भीती आता लोकांना तयार झाली आणि काकडे साहेबांनी बाईट दिली का उद्या तुमच्या वाघांचा बंदोबस्त आम्ही करतो तिथे पिंजरे लावून. आज अद्यापर्यंत ते अजून तिथं आलेले नाही. तर हे सगळं गांभीर्य आहे की जर माणसं मेल्यानंतरच हे जागे होणार असेल तर हे बरोबर नाही.
नाही नाही काय बरं का, माझं वैयक्तिक मत आहे असं, माझं वैयक्तिक मत असं आहे, आता जर आपण मंडळी आक्रमक झालो नाही, काय ते अधिकाऱ्यांना आपण
घटना घडल्याशी तिथं ते हेच घेते, लक्ष देते नाही जास्त.
मग आणि पिंजरे लावायला काय अडचण यांना?
मर्यादा राहते, किती अधिकारी तर किती लोक, त्यांचाच गोंधळ झालाय. एका बाजूला पब्लिकचं प्रेशर आहे, ते पण चुका चुका करतात आहेत. समजा आपण 100 आमदार साहेब असं गृहीत धरू बाबा, त्या पब्लिकचा आक्रोश पाहून काय धक्काबुक्की किरकोळ झाली असेल किंवा त्या बिचाऱ्याला बघितलं काय त्रास, असं गृहीत धरू. पण ह्या शेतकऱ्यावरती गुन्हे दाखल करून तिचा गळा बरा होत असेल तर सगळ्यांवर गुन्हे दाखल करा ना, गळा बरा होत असेल तर.
बरोबर आहे.
तिथं इंटेन्शन काय पब्लिकचं, काय धक्काबुक्की करायचं, आक्रोश काय, तर माणसे मिळतो. आणि आपण एखाद्या ह्याच्यामध्ये काम करतो ना, नोकरी करतो ना, आपण ते गृहीत धरायचं. डॉक्टरची इथं काही बरेच लोक डॉक्टरला शिवाय जातात, मग डॉक्टर काय त्याच्यावर गुन्हे दाखल करतो का?
हम्म.
परिस्थितीचं भान त्यांनी पाळलं पण. आणि आता जर आपण दादा आपण जर भूमिका फार सौम्य आणि प्लॅनिंग आणि करत बसलो ना, माणसं धपाधप रोज मरतील आणि सगळाच गोंधळ होऊन जाईल. त्यामुळे खूप शांत हा
नाही, तीच परिस्थिती आमदार साहेब चालू आहे. राजुरी ते रोजही दिसतोय, बरोबर आहे वाघ? परवा दिवशी एक शेळी, एक गाईचं कालवड आणि
आता राजूरला काहीतरी बारीक बच्चा काहीतरी वाघाने हे केलं, आता केलं वाघाने बच्चा काहीतरी बारक्या पाला बाळाला हे केलं.
हा आणि गोट्यावर म्हणजे माणसांनी घरातही राहावा, बाहेर घराच्या बाहेर यावं का नाही.
नाही फोन करू ना.
आणि त्यात हे शासन रात्रीचं पाणी आमच्या भागात नसतं, आपलं
नाही नाही, फोन करतो ना दादा.
तातडीचा
दिवसा दिवसा पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांना रात्रीचंच पाणी भरावं लागतं. आणि पाणी भरायला लागल्यानंतर तिथं निश्चित दर्शन बिबट्याचं होतं. ते नशीब एक एक एकटा नाही भरू शकत, एक जोडीला ठेवावा लागतो, काहीतरी हातावर आपलं लाकूड दांडकं, नाहीतर ते असे अनेक ठिकाणी झालेले आहे.
बरोबर आहे.
तेव्हा ह्याच्यावर अगदी हा ज्वलंत प्रश्न आहे आपल्या तालुक्याचा आणि आपल्या संपूर्ण जनतेचा. त्यामुळं तिथं निश्चितच काहीतरी निकाली निकाल लागला पाहिजे.
आणि हा जो बिबट्यांचा आकडा आहे ना दादा, दादा बिबट्यांचा आकडा आहे ना,
आता एक बिबट्या पोरगा पकडलाय म्हणतात.
हा राजुरी राजुरीमध्ये ना आता पोरांना हे केलं
हा आता कुठं तरी पकडलाय.
काळवाडी
बरोबर आहे का? एकदा चौकशी.
हॅलो,
नाही नाही काय विषय
वाणी साहेब, त्यांनी काल काकडे साहेबांनी असं आवाहन केलं का उद्या तुम्ही मजूर शेतात लावू नका, शेतकऱ्यांनी जर मजूर शेतात लावली आणि काही झालं त्याला जबाबदार तो शेतकरी राहील, ही भाषा बरोबर नाहीये
विषय असा आहे दादा बरं का, याला पर्याय
असं कोण म्हटलं?
असं काकडे साहेबांनी स्टेटमेंट दिले काल.
आमदार साहेब याला याला तातडीचा विलाज आहे, याला आता पर्याय आहे तातडीचा.
प्रत्येक वेळेस हे उडवडीची उत्तर देतात आणि प्रश्नाला उलट उत्तर देतात.
ह्या तालुक्यातून जर कधी बिबट्या आपल्याला जर पर्याय काढायचा असेल तर पर्याय आहे आता. या बिबट्यांची संख्या प्रशासन जी सांगते 500, 500 700 खोटी आहे. या बिबट्याची संख्या हा धनगर समाज तुम्हाला सांगू शकतो, कारण की तो रोज झुंजतोय. या तालुक्यामध्ये धनगरांशी चर्चा केली मी तर या तालुक्यामध्ये आता 1700 ते 1800 बिबटे आहेत. प्रशासनाचा अंदाज खोटा आहे, ते आपल्याला शांत करण्यासाठी फसवत जाते. जर तातडीचा उपाय करायचा असेल तर एकच उपाय, मोठं आंदोलन करून महाराष्ट्रातले सगळे पिंजरे बोलून इथून जे 500-700 बिबटे उचलून ते डिवाइड करून संपूर्ण भारतात थोडे थोडे सोडावं लागतील. हे अर्जंट आहे आता, आणि यासाठी तुम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. हे प्लॅनिंग सगळं चुकीचं होईल. तात्पुरते 50 बिबटे घ्या, काहीच होणार नाही 50 ते 100 बिबट्यांनी. 1700 ते 1800 बिबटे या तालुक्यामध्ये हे धनगर समाजाला तुम्ही विचारा, ते परफेक्ट सांगतील तुम्हाला. त्यामुळे आता तीव्र आंदोलन करून महाराष्ट्रातले पिंजरे यायला लागतील आणि ताबडतोब बिबटे पटापट पकडून त्याला लागणारे बकऱ्यांची व्यवस्था आम्ही
एवढं सेन्सिटिव्ह मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री बोलवा ना साहेब तुम्ही इथे.
तातडीने. आणि याला लागणारी बकरं, पिंजऱ्याला लागणारे बकऱ्याची व्यवस्था आम्ही अख्खी धनगर करू. तुम्हाला पर लागत तेवढी बकरी पिंजरे ठेवायला.
वाणी साहेब, या निमित्ताने आमदार साहेबांना अशी विनंती करतो की लोड शेडिंगच्या संदर्भामध्ये आपल्याला दिवसा लाईट मिळायला पाहिजे, याची काही तरतूद केली पाहिजे, अशी या निमित्ताने आमदार साहेबांना एक विनंती करतो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने.
लय अवघड आहे.
आमच्या इथे ना 3 दिवसापूर्वी ना एका ठिकाणी 5 जण होते, 5 बिबटे, एका ठिकाणी 4, एका ठिकाणी 2 आणि एका ठिकाणी 2, असे 13 बिबटे माझ्या गावात होते. एका गावात
एकाच वेळेला.
म्हणजे थोडासा
प्रशासनाचा आकडा खोटा आहे, ते पब्लिक शांत आहे, खोटा आता 1700
ऐका ना, आता लाईव्ह फोन चालू आहे. आहे फाट्यावरती इथं पाठीमागं कलासागर हॉटेलच्या पाठीमागं एका माणसाला कोरडे म्हणून माणूस आहे, त्याला काल रात्री 6:30 वाजता त्या बिबट्याने धरलं, त्याच्या पायाला जखम झाली. तो माणूस इतकं घाबरला आमदार साहेब, तो माणूस उपचारासाठी सुद्धा बाहेर येत नाही आणि काहीच येत नाही.
कधी? काल संध्याकाळी?
कधी? काल झालं का?
का पहाटे?
काल काल म्हणजे आज सकाळी पहाटे का?
पहाटे पहाटे. सकाळी पहाटे.
दादा ते आता आमच्या आले होते, ते म्हणले शेजारचे आले होते, त्यांना आणायचं ते येत नाही, घाबरलाय, भरपूर घाबरला. आमच्या आले जात हो.
पायाला इन्फेक्शन होईल, तुम्ही जा डॉक्टरकडे जा, त्याला
तो येत नाही ना डॉक्टर, घाबरला, घराच्या बाहेर निघत नाही.
खूप लोक आहेत घाबरतायत, लोक गावकरी.
नाही नाही, कुठे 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 आपण जाऊ तिकडं? इथं मागं का?
हो आमदार साहेब, महाराष्ट्र जुन्नर तालुक्यातील 100 बिबटे गुजरातला नेणार ही माहिती खरी आहे का? पण
नाही नाही, 100 नाही.
वस्तुस्थिती काय?
10 बिबटे नेणार आहे ते. तिकडं एक झू आहे, तिथे एक्सचेंज प्रोग्राममध्ये ते तिथं जामनगरला 10 नेणार आहे, 100 नाही.
एका गावात 13 निघतात आणि 10 नेऊन करायचं काय? एका एका गावातच 10 10 निघतात. हा वाड्या वस्त्यांवरचे करायचे काय?
पकडलेल्या बिबटे ठेवतात कुठं हा मोठा प्रश्न आहे.
भारतामध्ये डिवाइड करा, प्लॅनिंग करा.
तुमचं म्हणणं खरं कसं काय सांगतो ऐका प्रसाद, आपला भंडारा दुजोरा मी कसं देतो सांगतो आमदार साहेब, ऐका ऐका, हा वाघ नाहीये, ऐका हो, हा वाघ नाहीये, हा बिबट्या म्हणजे मांजराची जात. आणि मांजराच्या जातीला जशी मांजराला पिल्ले होतात ना 5-5 6-6 एक वेळेला, या 20 वर्षामध्ये एवढ्या जबरदस्त झपट्याने वाढलेली आहे की आजच्या मितीला याची मोजदाद होणार नाही. आणि हे म्हणतात तसे आपल्याला सांगता येणार नाही आणि समजणार नाही. प्रत्येकाच्या ऊसामध्ये आणि मळ्यामध्ये वाड्या वस्त्यावर 5-7 5-7 8-10 8-10 संख्या झाली किती? ही संख्या आपण हजाराच्या घरामध्ये गेलो सगळे मंडळी.
आपल्या तालुक्यामध्ये वाडे आहेत 450. साहेबांनी काल आकडा सांगितला 210 वाड्यांचा, खोटा आहे. 450 धनगरांच्या वाडीत आपल्या जुन्नर तालुक्यात फक्त सांगतोय, आजूबाजूचा परिसर सोडून त्या पिंपरखेड वगैरे दुसऱ्या तालुका, आंबेगाव तालुक्यावर आपण गृहीत धरू. या प्रत्येक वाड्यातल्या तुम्ही प्रत्येक धनगर जाऊन विचारलं का जनावर आलं का रात्री वाड्यावरती, प्रत्येक धनगर म्हणणं आलं मग त्या वाड्यांवरती 500 बिबटे असतात रात्रीचे, बरं 2-2 असतात हा ते म्हणजे काय ते काही आकडे सांगतात.
त्याच्या मागे एक एक. हा म्हणजे
अहो रोज आम्ही त्या वाड्याशी संबंधित आहे, माझा व्यवसाय आहे, त्यांच्याशी मी काल 500 धनगरी आले सगळे, त्यांचे मूळ प्रॉब्लेम त्यांचा इतका मोठा आहे, इतरांचा नाही असं मला म्हणायचं नाही, पण सगळ्यांचा मोठा आहे. आणि याला लय बैठक करून आणि लय प्लॅनिंग करून ही बैठक फार उच्च स्तरात आली पाहिजे आणि अख्ख्या महाराष्ट्रातले पिंजरे इथे आणले पाहिजे. या 2-3 तालुक्यातून बिबटे उठून डिवाइड केले पाहिजे अख्ख्या भारतात, तर ते सक्सेस होईल. नाही तर आपला किती जरी आपण केलं तर होणार नाही मार्ग.
तुम्ही जर सर्वे केला ना, छोटे छोटे गाव जरी बघितले ना तिथे सुद्धा 7-8 बिबटे तुम्हाला सापडतील कमीत कमी मग एवढे आपल्या या मोठ्या जुन्नर तालुक्यामध्ये एवढी सिस्टीम आपली
आहेत ना.
आणि आम्ही अपेक्षा तुमच्या तिघांकडनं करतो, तुम्ही तिघ मंडळींनी आता रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि तालुका काय तुम्हाला कसं अख्खी जनता तुमच्या पाठीमागे आहे.
अरे शेतकरी सगळे तुमच्या मागे ताकदीने उभे राहतील 100%.